मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि प्रचार दौरेही चालू झालेले आहेत. पलीकडे काय चाललं याच्यापेक्षा आपण सगळी एकत्रित प्रचाराला लागावं आणि या करवीर विधानसभा मतदारसंघातील प्रचाराचे दौरे आखताना आपल्या सर्व पक्षांचा समन्वय असावा आणि या दृष्टीनं या ठिकाणी ही बैठक आपण आयोजित केलेली आहे. खासदार मंडलिक साहेबांच्या आणि खासदार धनंजय महाडिक साहेबांची आमची चर्चा झाल्यानंतर त्यांच्या दोघांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आज ही बैठक आपण या ठिकाणी आयोजित केली आणि या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये आता दौरे चालू झालेले आहेत. पलीकडच्या उमेदवाराचे चालू झाले आहेत, आपलेही चालू झालेले आहेत. प्रथम या बैठकीला आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मला वाटते माझा मी पन्हाळा तालुक्यातला दौरा, बाजारभोगा खोलीतील दौरा जवळजवळ तीस एक गावचा दौरा माझा काल पूर्ण केला आणि गगनबावडा तालुक्यातला माझ्या धोंडवडी खोलीचा दौरा केला. आणि जे करवीर विधानसभा मतदारसंघातील गाव टू गाव दौरे आहेत, प्रत्येक गाव आणि वाडी वस्तीपर्यंत आपापल्या सर्व पक्षाच्या लोकांनी जावं, आपापल्या कार्यकर्त्यांना पहिल्यांदा गाव पातळीवरती आपण सगळ्यांना सूचना करू या प्रचारामध्ये आपल्या अगदी घर टू घर जाण्यासाठी बूथ कमिटी असतील, उप आपले सर्व पदाधिकारी असतील, त्यांना सूचना करण्यासाठी प्रथम आपण सगळे दौरे आखावेत. मला वाटतं की खासदार संजय मंडलिक साहेबांना आता जवळजवळ एक महिना फक्त आपला मतदानाला राहिला. त्या एक महिन्यामध्ये त्यांना प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हटलं तर सहा छत्तीस म्हणजे सहा दिवस सुद्धा देत आहेत आजपासून. काही त्यांच्या दौऱ्यांच्या पन्हाळा तालुक्यात आणि करवीर तालुक्यामध्ये काही गावामध्ये, गगनबावडा तालुक्यामध्ये त्यांचे काही दौरे झालेले आहेत. तेवढे बघून मी त्यांना दौरे आम्ही आमच्या वतीने देतो. त्या पाच ते सहा दिवस आम्हाला दिले तर त्या ठिकाणी त्यांचे ज्यावेळी दौरे असतील तुमचे त्या त्या ठिकाणी आपण ते दौरे आयोजित केल्यानंतर आमच्या वतीनं सेंट्रलाइज ऑफिसला तुमच्या दौऱ्याचं नियोजन जाईल. प्रत्येक पक्षाच्या तुमच्या जिल्हा प्रमुख आणि त्या त्या तालुका प्रमुखाला आपण ते दौरे व्हॉट्सअप करतो. आता प्रत्येकाला सांगणं, प्रत्येकाला निरोप देणं आणि मग होणार नाही. त्या त्या जिल्हा प्रमुखाला त्या त्या पक्षाच्या तालुका प्रमुखाला आल्यानंतर त्यांनी आपापसात ते सगळे निरोप दिले पाहिजे. कारण मला आला नाही, कुणाला आला नाही, रुसवे फुसवे आता चालणार नाही, कारण निवडणूक आहे. आपल्या आपल्या पक्षाचे निरोप हे आपण दिले पाहिजे. आज पत्रकार पण या ठिकाणी आहे तेव्हा बाकीच्या कुठल्याही गोष्टी काय बोलायचं नाही. आज सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्टी असतील त्याच आपण तिथे बोलायचं. मी आपल्याला निश्चित सांगतो की आम्ही काल दोन दिवस दौरे केले, आता पुढचे दौरे ज्या ज्या मी विधानसभा मतदारसंघात आहेत ते माझे जे दौरे आमचे असतील ते मी प्रत्येकाला व्हॉट्सअप करतो. त्या त्या ठिकाणी त्या त्या तालुका प्रमुखांनी प्रत्येक तालुका प्रमुखांनी त्या दौऱ्यामध्ये हजर राहिलं किंवा तुमचे कुठे असतील तर त्या ठिकाणी आपले हजर असणं, एकत्र सांघिक आपल्या सगळ्या पक्षाचे पदाधिकारी प्रत्येक गावामध्ये गेले तर आपल्याला त्याचा अधिक फायदा होईल आणि अधिक प्रचार आपला उठावदार होईल. मला वाटतं प्रचारामध्ये काय बोलायचं किंवा काय नाही या सगळ्यांच्या बाबी तुमच्यापर्यंत आहे. माननीय नरेंद्र मोदी देशाचे परत एकदा तिसऱ्यांदा टर्ममध्ये पंतप्रधान होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आज दहा वर्षात झाल्या त्या सगळ्या गोष्टी आपण प्रखरतेनं सांगितल्या पाहिजेत. मला फक्त एक गोष्ट आहे की आपण सगळी जी लोक प्रत्येक गावामध्ये जाणार आहे त्या ठिकाणी खासदार साहेब आणि विशेष करून बीजेपीचे आणि इतर पदाधिकारी मी सांगतो की आपल्याला शेतकरी सन्मान योजनेचे जेवढे जेवढे आपल्याला शेतकऱ्यांना पैसे गेले, जवळ राज्य सर केंद्र सरकारचे सहा हजार, राज्य सरकारचे सहा हजार, याच्या याद्या गावात तुमच्याकडे आहे. गावाची संख्या प्रत्येक ठिकाणी उठावदारपणे मांडा. कारण की काल प्रत्येक गावामध्ये गेलो तिथं तिथं आम्ही हात वर करून पिनावून आला पैसे. धान्य दुकान, राष्ट्र धान्य दुकानामधलं आपलं मोफत धान्य प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. आपल्याला आभा कार्ड म्हणजे आपलं आयुष्यमान भारत कार्ड सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, त्याची संख्या आपण उठावदारपणे सांगितली पाहिजे. या सगळ्या प्रचाराच्या गोष्टी सांघिकपणे तुम्ही प्रत्येक आपल्या खालच्या कार्यकर्त्यापर्यंत आपण केलेलं पॉझिटिव्ह काम हे प्रत्येकापर्यंत पोच केलं पाहिजे. त्याची आकडेवारी प्रत्येक ऑफिसला मंडलिक साहेब आपल्या वतीने प्रत्येक पक्षाच्या ऑफिसला, प्रत्येक पक्षाच्या जिल्हा प्रमुखला आणि समन्वय असणाऱ्या ऑफिसला सगळे आकडेवारी द्या. आपल्या भाजपच्या टीममध्ये अधिक आकडेवारी जास्त असणार आहे, त्या आकडेवारी संपते. राज्य आणि केंद्र सरकारने केलेल्या कामाची यादी आहे. विशेष करून या ठिकाणी एअरपोर्ट झालं, आज रेल्वे रेल्वे स्थानक अतिशय चांगल्या पद्धतीने सुधारत आहे, वंदे भारत एक्सप्रेस चालू आहे, रस्त्याची दळणवळणाची कामं जोरात चालू आहेत, या ठिकाणी सागरी मार्गाची सुद्धा वाहतूक जोरात चालू आहे, शेतकरी सन्मान योजना असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आपल्याला ग्रामीण भागामध्ये गेलं तर निश्चितपणे ते विचारतात, आज विमानतळ झालं, दळणवळणाचं झालं, तर आपल्या मतदारसंघातून कोल्हापूर गगनपुरा तळेरेपर्यंतचा हायवे हा तळ्यापर्यंत एकशे शहाऐंशी कोटी आहे, जवळजवळ साडेसातशे कोटीपर्यंत काम हे तळेरेपर्यंत चालू आहे. आज या ठिकाणी भोगावती भागातला रस्ता आहे जो सत्तर कोटीचा आपला भोगावती परिसरापर्यंत मतदारसंघापर्यंत सत्तर कोटीचा रस्ता झाला. पलीकडून आज नॅशनल हायवे आपल्याकडं रत्नागिरी नागपूर हायवे चालू आहे. आज एअरपोर्ट झालं, रेल्वेच्या सुधारणा झाल्या, आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे जे झाले आपण सांगू आपल्या मतदारसंघामध्ये या ज्या गोष्टी झाल्या आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजनेतून किती शेतकरी पात्र आहेत त्याची यादी गावावर आपण सांगायला पाहिजे. या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. लोकांना मोफत अन्नधान्य कुठपर्यंत जाते त्या गोष्टी आपण किती लोकांना जातो त्याचा फायदा सांगितला पाहिजे. आपण आधार आभा कार्ड आपण किती जणांना दिलं, मुख्यमंत्री सहायता निधीमधून आपल्या पक्षामार्फत किती झाले. आता जवळजवळ मी वर्षभरामध्ये एकशे तेवीस लोकांना या मुख्यमंत्री सहायता निधीमधून आपण पैसे त्याच्या यादी आम्ही काढलेले आहेत. तसेच प्रत्येक पक्षाने सुद्धा आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून आजारी लोकांना आपण मदत केलेली आहे. हे पॉझिटिव्ह प्रचार सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. सहकार क्षेत्रामध्ये साखर कारखान्यांना जो आयकर लागला होता, तर आमच्या टेकट्या कुंभी कसारी कारखान्याला एकशे बहात्तर ते एकशे ऐंशी कोटीची नोटीस होती आयकर भरायची. म्हणजे एम आर पीच्या वर आम्ही जो दर दिला शेतकऱ्याला तो आयकर पात्र आहे म्हणून आम्हाला नोटिसा निघाल्या होत्या. जे काँग्रेस आणि इतर सरकारला गेल्या पंधरा वर्षात निघाला नाही, आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो पण तो आयकर आम्हाला भरायला नोटिसा निघाल्या होत्या. म्हणजे अंडर प्रोटेस्ट आपल्याला पैसे भरायला लागत होते. ते माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सहकार मंत्री अमित शहा यांना पुढे केलं आणि ते संपूर्ण आयकर ते रद्द केले गेले. आज मला सांगा, शेतकऱ्याच्या मालकीचे कारखाने एकशे सत्तर सत्तर कोटी रुपये आपण कुठं भरणार होतो? ही शेतकऱ्याला मदत आहे. साखरेला पूर्वी हमी भाव नव्हता, आज एकतीस रुपये हमी भाव झाला, पण एकतीसच्या खाली दर नाही, त्याचा आता दर सुद्धा एकतीसच्या खाली आले असते. त्या चांगल्या गोष्टी आहेत, त्या पॉझिटिव्हपणे आपण सांगितलं पाहिजे आणि आपण सात मे पर्यंत घर टू घर पोहोचलं पाहिजे. यासाठी आपला समन्वय असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकमेकांचे प्रचार दौरे हेड ऑफिसला आपण त्या ठिकाणी कळवायचे, मंडलिक साहेबांचे जातील. प्रत्येक तालुका प्रमुखाला आणि जिल्ह्याच्या प्रमुखाला मी आमच्या मतदारसंघातले दौरे जे आपले चालू आहेत ते आम्ही त्या ठिकाणी शेअर करतो. ज्या ज्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी येता येईल त्या त्यावेळी त्या त्या पक्षाच्या प्रमुखांनी त्या दौऱ्यामध्ये सामील व्हावं आणि एकमेकाचा कोऑर्डिनेशन आपण द्यावा. आमच्या इथं आता ऑफिसमधून दौरे असतील तर भाजप, शिवसेना, आपला आरपीआय आणि राष्ट्रवादी आणि जनसुराज्य या सगळ्यांनी तुमचा एक एक कोऑर्डिनेटर करवीर मतदारसंघामध्ये कोण असावा ज्याला आम्ही निरोप दिला की तुमच्या खालच्या पदाधिकाऱ्यांना निरोप देतील. हा समन्वयाची टीम त्या ठिकाणी आम्हाला कल्पना द्या, त्याप्रमाणे आम्ही निश्चितपणे आपल्यामध्ये समन्वय राहील. कारण पुढच्या सगळ्या नियोजनाच्या सभा आहेत, नंतर आपल्याला मोठ्या सभा लावाव्या लागतील, लहान मोठ्या मोठ्या गावच्या सभा लावाव्या लागतील आणि मोठ्या सभा बाहेर नेते जर येणार असेल तर त्या सभेला आपण सांघिकपणे एकत्र येणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आहे की आपला करवीर विधानसभा मतदारसंघाचा मेळावा आहे तो अजून झाला नाही. गेल्या वर्षी आपण एकत्र मेळावा घेतला होता, म्हणजे मला वाटतं अमृत सिद्धी मंगल कार्यालयामध्ये आपण सर्व पक्षाचा एकत्र मेळावा घेतला होता आणि आपण त्या ठिकाणी मेळावा जाहीर करून सगळे लोक इथं आले होते. हे एकदा स्वरूप त्याला लागतं. त्या मेळाव्याची तारीख आपण किती ठरवायची, कारण अजून काही ठिकाणी कागलमध्ये झाले, भाजपचा झालाय, राष्ट्रवादीचा झालाय. आपल्या मतदारसंघामध्ये एकत्रित मेळावा घ्यायचा असेल तर अधिक चांगला उठाव आणि कुठे आपल्या इथे काही अडचण पण नाही. त्यामुळे कधी घ्यायचा एक चार पाच मतदार विधानसभा मतदारसंघाचे जे प्रमुख असतील आणि तुमचे जिल्हा प्रमुख असेल, मीटिंग झाल्यावर सांगा, त्याप्रमाणे तो दौरा आपण आयोजित करू. किमान एक तीन चार दिवस अगोदर आपण तो जाहीर करूया, म्हणजे त्या ठिकाणी आपले सगळे प्रमुख या ठिकाणी येतील.
मी आमच्या सगळ्या बूथ प्रमुखांची ऑलरेडी मिटिंग झाली. तीनशे छप्पन्न बूथ आहेत आपल्याकडे, तीनशे छप्पन्न बूथ प्रमुखांची बैठक आमची झाली. आम्ही सगळ्या मतदार याद्या डिस्ट्रीब्यूट करून दिल्या. ज्यांची मतदार यादी नावं चुकून वगळली गेले ते आजच्याच आपण कलेक्ट करून घ्या. ज्यांची नावं लावायची ती दिनांक मतदार नोंदणी अजून चालू आहे ती सुद्धा नोंद करून घ्या. आणि मतदार यादी प्रत्येक घरापर्यंत जाऊन बूथ प्रमुखांना आम्ही सूचना केलेली आहे. त्याचबरोबर आपले जे पदाधिकारी प्रत्येक सेलचे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा आपण कल्पना द्या. आणि या मेळाव्याला ज्यावेळी आपण बोलवणार त्यावेळी प्रत्येक सेलचे पदाधिकारी आपले कार्यकर्ते या मेळाव्याला आपण उपस्थित ठेवायचे, तर मेळावा यशस्वी करूया. ही मिटिंग संपल्यानंतर आपण मेळाव्याची तारीख ठरवू. तीन दिवस अगोदर तीन ते चार दिवस आपल्याला लागतील आणि मेळाव्याला आपण एक यशस्वी मेळावा या एकत्रित मेसेज जाऊ देत असं मला वाटतंय. प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे केले तर मग त्यांनाही परत अडचण होईल. मग नंतर सुद्धा आपल्या ज्या मिटिंग असतील मग वेगवेगळ्या जिल्हा परिषद वाईज मंत्री साहेबांचे काही मिटिंग म्हणजे साळवणमध्ये एखादं गगनवाडीची मोठी मिटिंग असेल किंवा पन्हाळ्यामध्ये तीन चार मोठ्या मिटिंग असतील किंवा करवीरमध्ये मोठ्या मिटिंग असतील, त्या ठिकाणी त्या यशस्वी करण्यासाठी सगळं आपण सर्व पक्ष एकत्र भोगावती ट्रॅकला असतील, मधल्या ट्रॅकला असतील आणि पलीकडच्या पूर्व करवीरमध्ये असतील किंवा पश्चिम पन्हाळामध्ये असतील, त्या सगळ्या एकत्रित मिटिंग आपण मोठ्या सभा आपण त्या ठिकाणी आयोजित करूया. त्यावेळी त्या त्या ठिकाणी एकोपा असणं हे गरजेचं आहे. त्या सगळ्या गोष्टी समन्वय साधण्यासाठी आपण एकत्र बसून काम करूया. मोजके एक महिना आपल्या हातात आहे. त्या एक महिन्यामध्ये आपल्याला प्रचार अधिक वेगानं पुढे जायची गरज आहे. आणि या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपकी बार चारशे पार आहे, यासाठी कोल्हापूरचा खासदार त्याच्यामध्ये असावा या दृष्टीने आपण अधिक ताकदीनं आणि जोमानं प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. पुन्हा एकदा.